Hello friends, Archu's Kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी खूप छान आणि सिंपल मस्त सगळ्यांची फेवरेट रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासोबत. आज आपण बनवणार आहेत महाराष्ट्राचा फेवरेट vada pav, जो असा आहे की आपण कुठेही गेलो तरी आपण त्याला खाल्ल्याशिवाय आणि मिस केल्याशिवाय राहत नाही. कारण की सगळ्यां म्हणजे काय बोलतात ना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, म्हणजे जे एवढे वय झालेले असतात, आजोबा पण असतात ना, त्यांना पण वडापाव खायचा म्हटलं तरी खाऊ शकतात ते. अशा प्रकारे आपला हा वडापाव इतका फेमस आहे की आपण कधीही त्याला नाही बोलत नाही. तर असो, आज मी बनवणार आहे वडापाव आणि मी तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, बटाटे उकडलेले आहेत, याच्यामध्ये मी लसूण, आलं, कोथिंबीर आणि मिरची असं बारीक करून घेतलेलं आहे. इथं आहे मोहरी, जिरे, हळद आणि ही जी मिरची आहे आपल्याला वडापावसोबत तर मिरची तळलेली पाहिजेच असते, बरोबर. तर हिला मी अशी कट करून घेतलेली आहे, हिला आपल्याला तळायची आहे त्याच्यामुळं. तर आपण सर्वात अगोदर काय करून घ्या, वडापावसाठी जी बटाट्याची भाजी बनवतो आपण, आपण अगोदर ती बनवून घेऊयात. तर फ्रेंड्स, मस्त छानपैकी आपण इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये आता आपण तेल ओतणार आहोत. आज काहीतरी वेगळं खूप दिवसांपासून, आणि कसं होतं ना, पाव असतो त्याच्यामुळं कसं हे खायचं ते खायचं, आणि मेन महत्त्वाचं म्हणजे कोणी कितीही डाएट करणार असू द्यात, त्याला जर तुम्ही बोलणार अरे चल ना थोडासा वडापाव खाऊयात की लगेच तो पण मस्तपैकी होच बोलणार, तो नाही बोलणारच नाही. असा हा प्रकार आहे वडापावचा, कारण की एवढा फेमस आणि इतका फेवरेट सगळ्यांचा राहतो ना तो, की तुम्हाला काही सांगायची गरजच नाही. कारण की सगळे आपण महाराष्ट्रीयनच आहोत आणि महाराष्ट्रातच खातात असं नाहीये, महाराष्ट्राच्या बाहेरही आपला वडापाव खूप फेमस आहे. ऑल इंडियामध्ये आपल्याकडे सगळे जे आहेत ना मस्त असे वडापाव लवर आहेत असंच म्हणू शकतो. बर्गर एक साईडला आणि वडापाव एक साईडला. तर चला असो, आपलं तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे आणि मस्त फ्रेश असा छान छान ताजा झाडाचा तोडलेला कढीपत्ता तो तर पाहिजेच. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत हे जे मी वाटण करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर भरपूर, थोडंसं आलं आणि हे जे सा मी बनवून घेतले ना त्याचं मिक्स ते याच्यामध्ये ऍड केलेलं आहे मी. आपल्याला छान असं झणझणीत स्पायसी एकदम असं काय म्हणतात ना, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलं पाहिजे अशा प्रकारचा असं छान छान वडापाव बनवायचा आहे आपल्याला. असो, तर मस्तपैकी आता ह्याला छान असं परतून घेऊयात. मस्त असं झालं की याच्यामध्ये आपण हळद ऍड करणार आहोत.
छान व्यवस्थित मस्त परतून घ्यायचं. खूप दिवसापासूनच चाललं होतं वडापाव वडापाव वडापाव, माझ्या मुलीचं पण म्हटलं ठीक आहे चलो बनवूयात आपण मस्त असं छान वडापाव. तर आता याच्यामध्येच काय करणार आहोत आपण, नमक ॲड करणार आहोत, मीठ, ते तर खूप इम्पॉर्टंट आहे. दोन चमचे मीठ ॲड केलेलं आहे. त्याला पुन्हा छान असं मिक्स करून घेऊयात. मला तर खूप आवडतो वडापाव, कारण की असं नाही आहे की वडापाव कोणाला आवडत नाही, भरपूर फेवरेट डिश राहते वडापावची. तर छान असं परतलेलं आहे. आपण जे बॉईल करून घेतलेले बटाटे आहेत ना त्यांना अशा प्रकारे आपण याच्यामध्ये मॅश करून घेणार आहोत. मस्त मी त्यांना असं बारीक अगोदर मॅश करत नाही, मी डायरेक्ट म्हणजे बनवतानाच काय करते, बटाटा जो घेतो ना आपण उकडलेला त्याला मी अशा प्रकारे याच्यामध्ये मॅश करून व्यवस्थित मस्त व्यवस्थित परतून वगैरे घेत असते. तर अशा प्रकारे आपण हे सारे बटाटे आहेत त्याच्यामध्ये ॲड करून घे. तर पाहू शकता तुम्ही मी सर्व बटाटे जे होते ना सगळे त्यांना छान असं मॅश करून घेतलेलं आहे. आता ह्याला मस्त असं ह्यांना एकजीव करून घेऊयात. मी म्हणजे नाही का बटाटा असा अगोदर मॅश केला ना कधी तर त्याला वरतून असं हे फोडणी टाकते. मग आपण मिरचीची वगैरे ही जी भाजीसाठी फोडणी तयार केलेली ना त्याला मी असं वरून टाकून नंतर हात हाताने पण मॅश करून घेते. तर आता ह्याला आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर फ्रेंड्स पाहू शकता तुम्ही मी मस्त असं सगळं बॅटर सा आपलं जी भाजी व्यवस्थित बनवून झालेली आहे छान अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे मी. मस्त वास एकदम घमघमाट जे बोलतो ना तो सुटलेला आहे, एकदम छान मस्त. तर चला आपली ही भाजी रेडी झालेली आहे ऑलमोस्ट सगळी छान अशी. तर आता आपण पुढची नेक्स्ट प्रोसेस तयार स्टार्ट करूया. तर फ्रेंड्स इथं बटाटा मी छान अशा प्रकारे ना थंड करायला ठेवते थोडा वेळ, गरम गरम आहे ना ह्याला एक साईडला ठेवूयात. आणि आता काय करणार आहे मी, हे जे आपलं बेसन पीठ आहे ह्या बेसन पीठला छान असं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचंय. याच्यासाठी आपण जे आता वडापाव बनवणार आहे ना त्याच्यासाठी. तर याच्यामध्ये मी काय टाकणार आहे माहिती आहे का, जास्त काय टाकत नाही, फक्त याच्यामध्ये आपण नमक ॲड करणार आहोत थोडंसं चवीनुसार, लाल मिरची जे की ही घरी बनवलेली मिरची आहे, आपण जे घरी बनवतो ती ते ॲड केलेली आहे, आणि हळद, हळद याच्यामध्ये ॲड करायची नॉर्मलसी. आता याला छान असं व्यवस्थित आपण ना हे बॅटर मिक्स करून घेऊया. याच्यात पाणी टाकलेलं आहे मी, मस्त खूप छान व्यवस्थित हे आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ जे आहे मस्त याला आता छान मस्त मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये अजून पाणी ॲड केलेलं आहे मी.
गाठी वगैरे होऊन द्यायच्या नाही आहेत आपल्याला त्या पिठा. हा ते तर काय बेसिक गोष्ट आहे, त्या सगळ्यांनाच माहिती असतात. तुम्ही म्हणताल असं काही वेगळी रेसिपी तयार करून दाखवत आहे की ज्याने की पूर्ण, असं काहीच नाही आहे. मी बनवत होते आणि असेही मी व्हिडिओज बनवत आहे, टाकत आहे, त्याच्यामुळे हे पण बनवत होते. तर म्हटलं चला आता बनवणार आहे तर मस्तपैकी आपल्या सगळ्यांना पण हे पाय आवडेल, पाहतील. म्हणजे कसं प्रत्येकाच्या असतात वडापाव, सगळ्यांनाच बनवायला येतो. असं काही नाही आहे की मी एकदम युनिक वेगळी रेसिपी काहीतरी घेऊन आली आहे आणि तुम्हाला शिकवते, असं प्लीज काही समजू नका तुम्ही. मी फक्त माझा दृष्टिकोन तुम्हाला छान असं दाखवायचा आहे. तर मस्तपैकी तुम्ही पण करून खाऊ शकता, तुम्हीही बनवतच असताल घरी. आणि वडापाव हा असा प्रकार आहे की जो कोणी खात नाही असं मला तरी वाटत नाही, सगळे ऑल ऑल सगळे खातात वडापाव. त्याच्यामुळं असं कोणीही नसेल की तो वडापाव खात नाही, बरोबर ना. तर चला आपण याला छान असं व्यवस्थित मस्त मिक्स करून घेऊया. तर फ्रेंड्स पाहू शकता छान असं मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता छान असे मस्तपैकी आपली बटाट्याची भाजी पण बनवलेली आहे, ती पण थंड झालेली असेल. तर चला आपण पुढची प्रोसेस स्टार्ट करूया. तर फ्रेंड्स छान अशी आपली बटाट्याची भाजी बनवून घेतलेली होती ना, ती मस्त अशी एकदम थंड झालेली आहे. आता याचे मस्त असे वडे करून घेऊयात. गोल चपटा कोणत्याही याच्यामध्ये तुम्ही करू शकता. मस्त असे छोटे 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 वडे याचे करून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही छान असे ते बनवून घेऊयात. तर गाईज इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. आता याच्यामध्ये आपण छान असं तेल टाकणार आहोत. मी लोखंडी कढईमध्ये शक्यतो जे काही तळायचं वगैरे असेल ना ते मी त्याच्यामध्येच तळते. आता छान असं तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झालं की मस्त असे आपले वडे याच्यामध्ये आपण सोडणार आहोत. छान असं तेल गरम करून घेऊयात. तर फ्रेंड्स छान असं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण मस्त असे छान वडे सोडणार आहोत. मस्त गरम तेल होऊन द्यायचं. तेल जेवढं जास्त गरम होईल ना तेवढं छान. मस्त छान ह्या बेसन पिठामध्ये बुडवून घेऊन छान अशांना सोडून द्यायचं. तुम्ही पाहू शकताय कशा मस्त ना, सगळे एक बाय एक करून याच्यामध्ये सोडून देऊया. खूप मस्त आणि सिंपल रेसिपी आहे, पटकन झटपट होणारी. असं काही नाहीये की याला खूप काही लागतं, हेच हवं तेच हवं. कसं आहे ना, बऱ्याच रेसिपी ज्या आहेत ना फ्रेंड्स खूप सिंपलमध्ये पण बनवता येतात. म्हणजे पूर्ण त्याला हे साहित्य हवं ते साहित्य हवं असं काही नसतं. तुमच्याकडे जेवढं प्रमाणात अवेलेबल असेल ना त्या ह्याच्यामध्ये तुम्ही बनवल्या ना तरी पण ते खूप छान अशा प्रकारात तयार होतात. कमी साहित्यामध्ये व्यवस्थित तयार होणाऱ्या पण भरपूर आपल्या महाराष्ट्रीयन रेसिपी आहेत जे की तुम्हाला पण माहीतच असतील.
असो आपण छान असे याच्यामध्ये या तेलामध्ये वडे सोडलेले आहेत. याला आता छान असं आपण होऊन देऊयात, त्याच्यानंतर काढूयात त्यांना. पलटायचं पण आहे ना त्यांना. परफेक्ट होतात होत आहेत होत आहेत होत आहेत पेशन्स पेशन्स <laughs> मस्त तर होत आहेत ते. फ्रेंड्स छान असे यांना पलटून घेऊयात. पाहू शकता तुम्ही मस्त असे आपले वडे तयार होत आहेत. तर फ्रेंड्स छान असे आपले वडे तळून झालेले आहेत. आता यांना आपण काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपल्याला जास्त असे एकदम हे करून घ्यायचे नाही आहेत ते. तर याला आता मी एका ह्याच्यात काढून घेते. तर गाईज छान असा मस्त आपला वडापाव जो आपले फेवरेट डिश तयार झालेली आहे. छान अशी मस्त तळलेली मिरची एकदम परफेक्ट, तुम्ही पाहू शकता किती मस्त तयार झालेला आहे. याच्यासाठी मी अशी छान अशी खोबरा चटणी बनवलेली पण होती. तर मस्त असा आपला हा वडापावची रेसिपी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक छान रेसिपी घेऊन अशीच मस्त. Thank you.